नमस्कार. श्री शिवाजी मराठा सोसायटीच्या वतीनं आपल्याकडे देशभक्त जेध केशवराव जेधे करंडक वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहे आणि याचं संयोजन आप्पासाहेब जेधे महाविद्यालयाच्या वतीनं आम्ही करत आहोत. या स्पर्धेसाठी महाविद्यालयीन युवक पंचवीस वर्षापर्यंतचे सहभागी होऊ शकतील. स्पर्धेचे विषय असे आहेत: शैक्षणिक धोरण आणि युवकांच्या अपेक्षा, जेधेबंधू आणि पुरोगामी चळवळ, संकल्प आणि सिद्धी, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि सृजनशीलता, पर्यावरण संवर्धन माझी जबाबदारी, माझ्या हातात मोबाईल की मोबाईलच्या हातात मी. या स्पर्धेचं आयोजन शनिवारी चोवीस तारखेला महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये होणार आहे आणि या स्पर्धेचं पारितोषिक, प्रथम पारितोषिक असणार आहे अकरा हजार एक रुपये, द्वितीय पारितोषिक असणार आहे पाच हजार एक रुपये, तृतीय पारितोषिक असणार आहे पाच हजार एक, उत्तेजनार्थ पारितोषिक असणार आहे एक हजार एक. आणि या स्पर्धेसाठी आमच्या श्री शिवाजी मराठा सोसायटीच्या उपाध्यक्षा राजेंद्र जगताप साहेब, त्याच्यानंतर ऑनररी सेक्रेटरी माननीय अण्णा थोरात साहेब, जॉईंट सेक्रेटरी माननीय विकास गोगावले साहेब, खजिनदार माननीय जेधे साहेब यांचं मार्गदर्शन राहणार आहे आणि त्यांची उपस्थिती देखील असणार आहे. याचं उद्घाटन डॉक्टर सदानंद भोसले हे पुणे विद्यापीठाचे राष्ट्रीय सेवा योजनेचे समन्वयक आहेत, त्यांच्या हस्ते होणार आहे. आणि त्याच दिवशी या कार्यक्रमाचा समारोप आणि बक्षीस वितरण समारंभ हा टिळक एज्युकेशन कॉलेजच्या प्राचार्या डॉक्टर राधिका इनामदार यांच्या हस्ते होणार आहे.